Kolhapuraतील धोत्री गल्ली परिसरात गेले पंधरा दिवस कचरा गाडी येत नाहीये. त्यामुळं घरात कचरा साचून दुर्गंधी सुटलीय. महापालिकेकडे तक्रार करूनही त्याची दखल घेतली नसल्याच्या निषेधार्थ भाजप ओबीसी मोर्चाचे राज्य उपाध्यक्ष संदीप कुंभार यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी आंदोलन केलं. रस्त्यावर कचरा टाकून नागरिकांनी संताप व्यक्त केला. अखेर सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी आश्वासन दिल्यानंतर हे आंदोलन मागं घेण्यात आलं.
Kolhapur शहरातील कचरा उठावाचं काम ॲटो टिप्परद्वारे केलं जात आहे, पण महापालिकेच्या ताब्यातील अनेक टिप्पर गाड्या बंद आहेत. त्यामुळं शहरातील काही भागात कचरा उठावासाठी टिप्पर गाड्या येत नाहीत. धोत्री गल्ली रेगे तिकटी परिसरात गेले पंधरा दिवस टिप्पर गाडी आली नसल्यानं नागरिकांच्या घरात कचरा साचून राहिलाय. त्यामुळं नागरिक वैतागले आहेत. महापालिकेकडे पाठपुरावा करूनही कचरा उठाव होत नसल्याच्या निषेधार्थ आज भाजपचे संदीप कुंभार यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी आंदोलन छेडलं. गंगावेश ते पंचगंगा रोडवर घरातील कचरा टाकून नागरिकांनी रास्ता रोको आंदोलन केलं. अचानक झालेल्या या आंदोलनामुळे वाहतुकीची कोंडी झाली. दरम्यान महापालिकेचे सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील यांनी आंदोलकांची भेट घेऊन दररोज कचरा उठाव करण्याचं आश्वासन दिलं. त्यानंतर ते आंदोलन मागे घेण्यात आलं. या आंदोलनात सरिता भरांबळे, किशोर मगदूम, अमित गुरव, मनीषा कुंभार, लता निगवेकर, रेखा विचारे, चंदा घोडके, मंगल सूर्यवंशी, राजेंद्र कुंभार, इंद्रजित पाडळकर यांच्यासह महिला सहभागी झाल्या होत्या.